केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने आज सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांची घोषणा केली. जलसंवर्धन आणि व्यवस्थापनात सर्वोत्तम राज्याचा पुरस्कार महाराष्ट्राला जाहीर झाला आहे, तर गुजरात दुसऱ्या स्थानी आहे. जलव्यवस्थापनात सर्वोत्तम नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेचा पुरस्कार नवी मुंबई महानगरपालिकेला जाहीर झाला आहे, तर सर्वोत्कृष्ट जलवापर संघटना श्रेणीत नाशिकच्या कनिफनाथ संघटनेला दुसरं बक्षीस मिळालं आहे. जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी आज ही नवी दिल्लीत घोषणा केली. एकूण दहा श्रेणींमध्ये हे पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. चषक, प्रशस्तीपत्रक आणि रोख रक्कम असं या पुरस्काराचं स्वरूप असेल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते येत्या अठरा नोव्हेंबरला हे पुरस्कार प्रदान केले जातील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या यशाबद्दल महाराष्ट्रातल्या जलसंवर्धन क्षेत्रातल्या सर्वांचं अभिनंदन केलं आहे. जलव्यवस्थापन क्षेत्रात नवोन्मेष आणि शाश्वत जलसंवर्धनासाठी महाराष्ट्र कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.